नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आहे कळसगादे पार्ले परिसरामध्ये. तुम्ही पाहू शकताय समोरचं पीक. तुम्ही म्हणाला हे मका पीक असेल. मित्रांनो नाही, हे ऊसाचं पीक आहे. ओला दुष्काळ ह्या भागामध्ये कायम पाचवीलाच पुजलेला असतो. ह्या वर्षी तर जुलै महिन्यात एवढा मोठा पाऊस लागलेला आहे की शेतकऱ्यांच्या ऊसाचं रूपांतर मक्यामध्ये झालेलं आहे. मित्रांनो, जनावरसुद्धा खाऊ शकत नाही अशी या ऊसाची परिस्थिती झालेली आहे. कृपा करून सरकारनं जागं व्हावं आणि प्रामाणिक शेतकऱ्यांच्या ऊसांचे, भात पिकांचे, नाचणा पिकांचे पंचनामे करून त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई द्यावी, हीच माझी ह्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला कळकळीची विनंती आहे. पाहू शकता मित्रांनो, ही या जुलै महिन्याच्या मोठ्या पावसामुळे सतंधर चंदगडच्या पुलावरसुद्धा 16 दिवस झालेले आहेत, पूर आलेला आहे. तर अशा ह्या मोठ्या पावसामध्ये ह्या शेतकऱ्यांची ही अशी वाताहत झालेली आहे. चंदगड भागातील, चंदगडच्या पश्चिम तालुक्यातील भात पिकांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नाचणा पिकांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाहू शकताय समोर कसं पाणी तुंबलेलं आहे. तर पश्चिम तालुक्यातील या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे ते शासनानं भरून द्यावं, एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा हीच विनंती करतो. धन्यवाद.